बीडच्या गेवराईमधील एका मशिदीत स्फोट, दोन आरोपीला पोलिसांनी घेतलं ताब्यात. बीडच्या गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत व्यक्तिगत वादातून मशिदीमध्ये स्फोट घडवून आणल्याचा धक्कादायक प्रकार मध्यरात्रीच्या सुमारास उघडकीस आलाय. व्यक्तिगत वादातून मस्जिदमध्ये स्फोट केला असल्याची प्राथमिक माहिती असून यामध्ये मशिदीचं थोडंफार नुकसान झाल्याचं दिसून येत आहे. तलवाडा पोलिसांनी दोन आरोपींना ताब्यात घेतल्याची माहिती असून घटनास्थळी पोलिसांचा फौजफाटा दाखल झाला आहे. यामध्ये पंचनामा करत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर कोणतीही अफवा पसरवू नये व अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन ग्रामस्थांकडून करण्यात आलं आहे. घटनास्थळी बीड पोलीस अधीक्षकांसह पोलीस दाखल झाल्या, तर अफवा न पसरवता शांतता राखण्याचं आवाहन पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी केलेलं आहे.
आता बीड जिल्ह्याचे एस पी, औरंगाबादचे जे काही मोठे अधिकारी सगळ्यांचं आले, ते पंचनामा वगैरे झालेला आहे आणि ऑनलाईन म्हणजे व्हिडिओ कॅमेऱ्याने पंचनामा झालेला आहे. समाजाला हे मेसेज द्यायला लागलो होतो आम्ही आमच्या समाजाला, तर इथे जे घटना झालेली आहे ते ए टी एस पथक वगैरे सगळे येऊन ऑनलाईन सगळे त्यांनी म्हणजे शूटिंग करून ते पंचनामा रेकॉर्ड केलेला आहे. आता कुणी अफवावर विश्वास ठेवू नाही. इथं सगळे हिंदू मुस्लिम एक एकजूटी आहे. काही चार पाच जणी जे काही लोक आहे ज्यांनी हे कांड केलेलं आहे, प्रशासनाने ह्यांना काय करावं, आता काय आरोपी अटक आहे, प्रशासनाने हे केस स्ट्रॉंग करून ह्यांना यांचे जे आतंकवादीसारखा हमला आहे ह्यांच्या मागं कुणी आहे का, तर ह्यांनी हे त्यांच्या मनाने केलं, नशात केलं, हे पूर्ण आमचं समाधान व्हा, मुस्लिम समाजाचं समाधान होऊन असा डिपार्टमेंटनी, गृह खात्याने, जे राज्य करते ह्यांनी सगळ्यांनी याच्यावर लक्ष देऊन हे पूर्ण फायनलला हे सगळं न्यावा. शेवटला ह्यांना जर सजा भेटली नाही तर परत पूर्ण देशात, पूर्ण महाराष्ट्रात हे असंच लोक करते. जर ह्यांना चपरक बसला आणि ह्यांना जर समजा सजा झाली आणि सगळं प्रशासनाने इमानदारीने काम केलं तर हे ह्याच्या पुढं असं होणार नाही. आता हे आमचे सरपंच आहे, आम्ही इथं आल्यानंतर आम्हाला माहीत झालं की हे फॅमिली तीस वर्षापासून इथं मुस्लिम फॅमिली सरपंच आहे, म्हणजे हे शंभर दोनशे मुसलमान आहेत, बाकी सगळे आमचे हिंदू बंधू आहे. म्हणजे इथं हे लक्षात येतं की इथं का पूर्वापासून हिंदू मुस्लिम एक राहतात. आता काही कंटक असतात असे जे असं करतात, तर ह्यांना आता प्रशासनाची जिम्मेदारी आहे, गृह खात्याची जिम्मेदारी आहे. आता आम्हाला जे करायचं, आम्ही इथं आला तर मस्जिद सगळी साफ करून घेतली, सगळं ते पंचनामे करून घेतले. आता जोहरची जे नमाज आहे दुपारची, ते नमाज होईल उद्या इन्शाल्लाह. ईदची नमाज इथंच होणार आहे.
तर सगळे इथं कुणी आपावर लक्ष देऊ नये. पूर्ण भारतात जिथं हे व्हिडिओ चाललेला आहे, तुमच्या माध्यमातून सांगायला लागलो, आपावर लक्ष ठेवू नये. आणि एफ आरचं बी काही लोक गेलेले, एफ आर बी चालू आहे, इथं पंचनामा झाला, अजून काही एटेस वगैरे येणार आहे, ते बी त्यांचं काम त्यांना करून द्यावा, इतकं सगळ्याला विनंती.
धन्यवाद.
एक चांगलं आहे, आम्ही सगळे गणे गुन्हे नांदतात. पण काय झालं, काही समाज घटकांनी रात्री दोन वाजून चाळीस मिनिटांनी काय जिलटिंग वगैरे मस्जिद लावून काय थोडं घटना घडली स्पोर्टची.
हं. हां.
नंतर आमच्या गावात सगळ्या मिळून आम्ही सहकार्य करून साफसूफ केली. आणि आता एवढंच मागणी आहे प्रशासनाने, प्रशासनाने जे आरोपी आहे त्या तात्काळ जेवढे आरोपी आहेत तेवढ्यांना अटक करावा आणि सजा द्यावा.
हं. ठीक.
तर काय साहेब, धार्मिक स्थळावर म्हणजे आमच्या अल्लाच्या घरावर हा हल्ला झाला, त्याच्यामुळे निश्चितच अतिशय दुर्दैवी घटना आहे. याच्यापेक्षा दुर्दैवी घटना असू शकत नाही. भांडणं होणं, दोन समाजात भांडणं होणं ही गोष्ट वेगळी, परंतु अशा पद्धतीचा भ्याड दहशतवादी हल्ला म्हणता येईल याला, आतंकवादी हल्ला अशा पद्धतीने म्हणता येईल झाला. परंतु या ठिकाणी पोलीस प्रशासनाने अतिशय तत्परतेनं काम केलं, त्यातले आरोपी या ठिकाणी अटक केले, एफ आर I या ठिकाणी झालेला आहे आणि सगळ्यांनी या ठिकाणी जी मेहनत केली ती निश्चितच कौतुकास्पद आहे. सर्वांनी या ठिकाणी मेहनत केली, त्याच्यामुळं या ठिकाणची जी घटना आहे ती आता या ठिकाणी एफ आय आर झाल्यामुळं शांत झालेली आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळात सगळ्यांनी मिळून आपले दोन्ही सण गुढीपाडवा आणि उद्याची रमजान ईद ही शांततेने साजरा करावी अशा सर्वांच्या वतीने मी आवाहन करतो.
धन्यवाद.
लक्षात आली होती. सकाळी चार वाजता ग्रामपंचायत गावच्या सरपंच आमच्या पोलिसांना कॉल आला होता, तलवाडा पोलिसांना. इमिडिएटली वीस मिनिटाच्या दरम्यान आम्ही तिथे पोहोचले होते आणि विदिन एक तास additional S P S P आमचे B D D S team, आमची R C P Q R T सगळेजण पोहोचले होते. व घटनामध्ये असं आहे की एक आरोपींनी तिथे मस्जिदमध्ये जाऊन त्यांनी जिलेटिन वापरून एक ब्लास्ट केला होता आणि जसं आम्हाला हे माहिती भेटली होती लगेच आमचे पोलीस तिथे पोहोचली होती आणि सहा वाजता सकाळी सहा वाजताच्या आधी आम्ही दोन्ही आरोपी दोन्ही आरोपी म्हणून बीड पोलिसनी अटक केले होते. फिर्याद जशी आहे ते फिर्याद फिर्यादीला बोलून आपण फिर्याद सुद्धा घेतलेली आहे. त्यामध्ये फिर्यादच्या अनुसार जे कडक सेक्शन होऊ शकते ते कडक सेक्शन आम्ही लावलेले आहे. दोन आरोपी आमच्या ताब्यात आहे, एफ आय आर दाखल झालेली आहे. ह्या केसमध्ये गावच्या स्तरावर आणि पोलीस स्टेशनच्या स्तरावर शांतता कमिटी मीटिंग सुद्धा झालेली आहे आणि सगळे लोकांना आश्वासित केलेले आहे. त्यामध्ये चांगल्या प्रकारे परफेक्ट तपास त्यामध्ये होईल, जेणेकरून आरोपीला एकदम कडक शिक्षा त्यामध्ये भेटू शकतो. तो त्यामुळे as a S P Beed म्हणून सगळे लोकां सगळे लोकांना हेच रिक्वेस्ट आहे, तुम्ही शांतता ठेवा. पोलीस तर्फे पोलीस प्रशासनतर्फे मी सगळे लोकांना आश्वासन देतो की आम्ही हंड्रेड पर्सेंट त्यामध्ये लावून त्यामध्ये आम्ही चांगला तपास करणार.
धन्यवाद.
सध्या सध्या चैत्र मासमध्ये तुम्ही काय आवाहन कराल की जेणेकरून हे जे झालेलं वातावरण हे निंदनीय आहे आणि हे निंदनीय वातावरण आपण थांबण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं कुठली कारवाई?
डेफिनेटली हा जो झालेला इन्सिडेंट खूप निंदनीय आहे आणि त्यासाठी जनताला मी हेच सांगतो, पोलीस तत्पर आहे आणि हे जो इन्सिडेंट घडला होता त्यामध्ये लगेच पोलिसांनी येऊन दोन तीन तासामध्ये सगळी गोष्टी क्लीन केली, आरोपीला पकडले. तो आम्ही आमचं काम शंभर टक्के यामध्ये करणार आहे. सगळे लोकांना हेच आव्हान आहे की तुम्ही शांतता ठेवा.
एक माणूसनी असा कृत्य केला त्याचा अर्थ असा नाही की आपण आपले जिल्ह्याची, आपले अ, राज्याची शांततामध्ये भंग अ, भंग असला पाहिजे. आपण सगळे लोक आपला जे दोन फेस्टिवल आहे, आजच्या उद्याचा, आपण शांतता अ, ठेवून हे फेस्टिवल सेलिब्रेट केले पाहिजे, असं माझ्या जनता जनताला आव्हान आहे.
धन्यवाद.